बघा, आम्ही छान मस्तपैकी इथं झोपलेलो आहे. हे बघा, इथं काय बसले, झोपायचं चाललंय, कुठं झोपायला जाऊ म्हणून.
कोण?
आणि उषाताई बघा कशी शाल पांघरून बसली इथं.
स्टेजवर, स्टेजवर.
दिसते का तिथे सारखं मागं?
स्टेजवरती करा ऍडजस्ट.
ती बघू दे घुमटा.
हाय, शुभरात्री एव्हरीबडी.
गुड नाईट. शोभतंय शोभतंय.
दुसरं कोण नाही ना? बॅगे टाका खाली.
असं इथं आम्ही झोपले, बॅगेवर दिले उशी पांघरायला आणले ब्लँकेट आहे.
कसं पण ए, उलटी खोपडी इकडून ये.
आणि तुमचं काय, कुठं झोपणार आहे? कसं पण
हा,
बाहेर आजी.
कुठं झोपायचं?
झोपतो कुठं तरी जागा मिळेल तिथं. काय करू, 250 लोक घेऊन आलोय ना.
झोपता कुठं? हा, मग काय तर बघा, ही कोलू आमची काय करते बघा समोर.
त्यो काय म्हणते, काय बाई, काय कमेंट केली? नियोजन लावणार कुठे?
नियोजन करणारा कोण? बघितला व्हिडिओ मी. हे मानिकांना
हा, काय म्हणतो मग?
काय कमेंट करते? नियोजन लावणारा कुठे? या 250 सांभाळायचं सोपं नाही.
तुम्हाला येत
काय करतो आम्ही?
एकदा ट्रिप एकदा ट्रिप काढून बघा, मग कळतंय.
काय सुद्धा करत नाही. काय सांभाळतो? माणसं परवडले 250 बाया.
या 250 बाया, 250 बाया म्हणजे जोक नाही.
कले तिथं बाटली टाकावं डोक्यात माझ्या.
हा. झोपलेली उठ उठू बसते, त्यांना झोपा झोपा करावं लागते. हे इकडे बघा, या का माग या का ऐका,
झेंडू बाम तिकडे लावून लावून
लोक झेंडू बाम लावून झोपतात.
तुम्हाला काय सांगू, असली तराय. आता ही पोर घरी असतं झोपला असतं का नाही? इथं बघितलं का? हे जे आता आईला म्हणतोय बघ इकडं काय सगळा लफडा झालाय, डोकं आउट झालंय.
आ शंभू, झोप की जाऊन.
आणि मोबाईलवाल्यांची गंमत तुम्हाला बघायची का? मोबाईलवाल्यांची हो का, तुम्हाला दावतो मी मोबाईलवाली. हो का, हो का, हो बघा, त्या मोबाईल पशी बसल्यात इथं आणि कानाला मोबाईल आणि चार्जिंगला मोबाईल.
आई झोपेत उठते मला.
त्या का ते हा काय लफडा.
हाय एव्हरीबडी.
ती आखी तो काय मध्ये बसलेली पिवळ्या साडीत
या आकाताईला झोप नाही, सगळे माणसं उठवतात ती.
सगळीकडे बोंबलत हिंडत ती. हा काय सगळा लफडाच झालाय, वैताग आलाय, डोकं आपटून घ्यावं वाटतंय. ही पोर खाती पिती आणि ते मला मिळलंच नाही.
तिने एक डोकं खाल्लंय म्हणा.
आता खाती पिती तर कर आणि मिळलंच नाही म्हणते. अजून कोण आहे? तो का कानाला मोबाईल लावून कशी बाई बोलती. हो का, कन्नड कन्नड.
शोभा वहिनी.
हे का, हे का, हो का, कसं चाल
मामीच सांग काहीतरी.
तेच काय नाही.
तुझं काय नाही.
का बरं?
हो का, आता गप झोपाव ना,
काय हो काय झोप खाली दाखवा ना, खाली खाली
चार्जिंग लावा.
झोपायचं सोड कुठं.
दाखवा की खाली. ते खाली खाली तसाच मोबाईल खाली घ्यायचा.
हा या का, हो का, या अख्खा हॉल गज भरलाय.
मी होते.
तो का मोबाईल दम निघत नाही, विशेष लय बेकार आहे सगळीकडे.
माझा मी घरी चार्जिंग केलेला आहे, गाडीत एकच मोबाईल चार्जिंग केला नाही का तो चार्जिंग.
हो का, हो का, कसं लोळतंय जनावर.
आता कसं होतंय?
हा हो का, कसं आहे इकडं. हो का,
हाय एव्हरीवन.
कसं Everybody.
Everybody. Good night, झोपा आता.
सगळं बघा तुम्ही.
सगळ्यांना शुभ.
बघा, सगळ्यांचं जेवण झालंय मस्तपैकी. काका बाय,
ए, हाय कर, हाय.
ट्रिप कश काय?
असं कर, असं कर.
हा
तिथं बोलायला ऐकायला येत नाही.
हा का
इकडे आली मामी, आली मामी. हे बघा, सेम सेम साड्यावाले आल्यात.
हा त्यांचं नाही का, त्यांचं नाही. अय तारा मावशी इकडे
व्हिडिओ कॉल केला सोमा भाऊजीला. काय तर खरं.
इकडे या.
हा या ना, लाईव्ह व्हिडिओ चाललाय.
हा अगं कसा लफडा आहे सगळा, झोपच कोणी नाही. आणि तुम्हाला काय वाटतं ही लोक झोपतील? अहो काय तुम्हाला सांगू, ही लोक झोपू
आता झालं खरंच सोमा भाऊजी.
आम्ही रात्रभर झोपत नाही.
ही माझी मावशी
आणि मला थंडी
आणि तंबाखू घेऊन आली इथं.
घरी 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 असती ना तर आतापर्यंत एक झोप झाली असती, पण इथं काय झोप लागा ना.
आता इथं भजन चालू होणार आहे, कीर्तन चालू होणार आहे.
इकडून
मी दोन अभंग म्हणणार आहे.
अभंग म्हणायला येतं का? येतं का म्हणायला? गोविंदाचं गाणं आवडते बाया.
पहिले पहिले गाणं म्हण कोकणात
मिसरी लावाय. मी आता अभंग म्हणणार आहे.
कसं आहे? हा म्हणा, हा करा चालू.
म्हणा बरं.
अभंग येतो का आपल्याला? हा काय झोपल्यात ह्यांना झोपाच लागा नाहीत.
झोपलेला बी उठायला. विठ्ठला
हा जोरात चालू का तुम्हाला लगेच बघा, सरपंच बाई लगेच येणार.
झोपायलाच
हा त्यांना लई आवड आहे.
हा का?
हा
नको मग एव्हरीबडी झोपा लवकर.
बघितलं कसा लफडा आहे.
ओ काजी बी चालली मिसरी लावाय.
काय काय आणि मग का झोपा नाही?
ए, इकडे बघ की, इकडे माझ्या झाली झोप येते का बघ की, माझ्या इथे मांडी घालून बसली.
काय बघा हाय का, झोपायचा विषयच नाही.
काय डान्स करायचं काय इथं बी आता? लावा काय डीजे.
अशी चालली.
उठत्यात पळत्यात झोपत्यात, काय करतात त्यांचं त्यांनाच कळा नाही.
होय उषाताई, उषाताई, डीजे लावून नाचू द्या. आमचे का पाटत
झोप आली. आधीच रिकामं झाले सकाळपासून.
बोला बोला.
नाही बोला तुम्ही, बोला, तुमचे विचार मांडू शकता. विचार आपला. हो सगळं दिसतंय सगळं.
हा सगळं सगळं
काकू काय हातरले खाली?
ते सगळ्यात भारी गोधडी नाही ते, हे ते कॅनव्हॅस भारी ते. मी पण आणलं माझ्याकडे लय येतं.
तुम्ही घातलं का? हा तुला
तर अशा पद्धतीने हो का ही पोरगी आता काय गरज आहे बोंबलं हिंडायची, हिंडते का नाही बोंबलं?
काय करत आलं लेकरू चांगलं.
हा आणि आता तोंड दाखाय आली तर आता चार शब्द इथं बसली म्हण अभंग म्हण विठ्ठलाचा येतो का?
हा मनोगत व्यक्त करायला लागल बाबा. आम्ही सगळ्यांनी
अभंग येत नाही. गणपतीची आरती येते का? अष्टविनायक करते ना
अयो त्या गौरी ताईने तर काय बांधले बडी थंडी वाजली होय कानाला.
का?
डिलिव्हरी
हा, कसं कसं आहे?
डिलिव्हरी व्हायचं तर एवढी बांधत नाही, एवढं पॅक झाली बाई बिचारी सर्दीने खोकलीने, माहिती का?
असलं सगळे लफडे आहेत तिथं. तर असू द्या, बघा व्हिडिओ कसा वाटतोय आणि ह्या बायांसाठी.
पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक बिक काय लाईक करा, असं कमेंट करा.
ओ भाऊजी, मला आवर्जून सांगावं असं वाटतं, ते मोबाईल ठेवायची टेक्निक पहा ना त्यांची जरा. दाखवा हो वहिनी, थोडस वरती करा हे बघा.
मोबाईल पदरात पदरात बांधलाय. नीट नीट बघा तुम्ही, त्या बघा.
वहिनी, वरती करा ना थोडासा तो मोबाईल.
हा.
हा, हे बघा.
साडीच्या पदरात असा साडीचा पदर घेतला आणि त्याच्यात मोबाईल बांधलाय. लफडा आहे.
टेक्निक आहे, Technique technique.
असला लफडा झालाय ना की 250 लोक आणून.
ही बायांची क्वालिटी.
ही बायांची क्वालिटी.
कवा काय करतील सांग.
बाया कुणाचे आहेत? ग्रुप कुणाचा आहे?
ये येडी बाई.
व्यवस्थित.
इंदवी पाटीलचा.
हा होय दीदी, काय करायचं?
तर चला, शुभरात्री सगळ्यांना.
शुभरात्री सगळ्याला, good night.
Bye bye everybody, bye bye.
सासू इथं झोपलेली उठून गेली.
तुमच्या आवाजात त्यांना झोप लागली होती हो.
गेलीच असं उठून.
नंतर मग पूजा पूजा ताई आहे.
सागरची सासू कुठे?